महादेवी हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी राजू शेट्टींच्या नेतृत्वात मूक पदयात्रा काढण्यात आली. नांदणीमधून सकाळी ही पदयात्रा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाली आणि या पदयात्रेत मोठ्या संख्येनं कोल्हापूरकर सहभागी झाले. यामध्ये काही ग्रामस्थ आपल्या देव्हाऱ्यातील सोन्याचा हत्ती डोक्यावरती घेऊन सहभागी झाले. आज संध्याकाळपर्यंत ही पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे.
नांदणीकरांचा, कोल्हापूरकरांचा जीव असणारी महादेवी हत्तीनी सध्या वनतारामध्ये या हत्तीनीला पाठवण्यात आलेला आहे. मात्र सोन्याचा भाव, सोन्याचं मन असणाऱ्या या हत्तीनीला आपल्यापासून दूर केल्याचं दुःख कोल्हापूरकरांना आहे.
तर पैशाच्या जोरावर वनताराचा अधिकार दाखवून जो आमची माधुरी हत्ती तुम्ही घेऊन गेलेला आहात तो आम्हासनी सन्मानाने परत पाहिजे आहे. जोपर्यंत आमची माधुरी हत्ती परत येणार नाही हा मोर्चा थांबणार नाही आणि आमची ताकद ही दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही कोल्हापूर येथे जात आहोत. 30 ते 35 किलोमीटर अंतर पूर्ण केलेले आहे. हे माधुरी हत्तीनीचे प्रतिकात्मक रूप आहे. ही सोन्याची आहे आणि आम्हाला माधुरी ही मिळालीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
कुठल्याही परिस्थितीमध्ये महादेवीला परत आणणार, त्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही अशी प्रतिक्रिया देत हे आता कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सध्या जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.